तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवन हात नाही. तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. कोण बोलतंय एक नाही? कोण बोलतंय एक नाही? तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो, मनोज उबाळे तुम आगे बढ़ो. देखो देखो कौन आया, देखो देखो कौन आया, देखो देखो कौन आया. अरे देखो देखो कौन आया, देखो देखो कौन आया. तुम आगे बढ़ो, अमित सर तुम आगे बढ़ो, सादिक भाई तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो.
पुर्णा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 उद्याच्या होणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुका 2 डिसेंबर या दिवशी होणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी माझी पत्नी सौ प्रेमला संतोष एकलारे या थेट अध्यक्षासाठी उमेदवार आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 6मध्ये कुमारी ज्योती सूर्यभान उबाळे तसेच सय्यद मुस्सीर सय्यद अब्दुल गनी हे दोन उमेदवार इथं आहेत आणि अजून दुसऱ्या तीन प्रभागामध्ये, चार प्रभागामध्ये उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. पुर्णा शहराचा या अगोदर माझी आई नगराध्यक्ष होती. त्या कार्यकाळामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा, नगर परिषद इमारत, तसेच राजे छत्रपती राजे संभाजी महाराज व्यापारी संकुल असे बरेच विकास कामं या मागच्या पंचवार्षिकमध्ये करून दाखवली. तरी यामध्ये 4 वर्ष प्रशासकाचा कार्यकाळ होता, पण उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व भरघोस मतांनी जर निवडून आलो तर आम्ही आमच्या माध्यमातून पुर्णा शहरामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा तसेच डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याचा मानस आहे. तसंच हे करत असताना या शहरासाठी अल्पसंख्याक मुस्लिम समाज या पूर्ण शहरामध्ये भरपूर आहे, पण यांच्यासाठी एकही असं भव्य शादीखाना नसल्यामुळे आम्ही आमच्या येणाऱ्या काळामध्ये APJ Abdul Kalam त्या शादीखान्यासोबतच तिथं अभ्यासिका केंद्र जी शहरातल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या कामी यावी या पद्धतीने आम्ही उभारणार आहोत. आणि तसेच मग मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा असो, अंडरग्राऊंड ड्रेनेज असो, रोड असो, DP road असो, असे बरेच काही अप्रोच रोड आहेत. शहराला अप्रोच रोड जे आहेत, जे B&Cचे आहेत, रेल्वेचे आहेत, जिल्हा परिषदचे आहेत, ते सर्व आपल्या ताब्यात नगरपालिकेच्या घेऊन नगरपालिकेच्या माध्यमातून आपण तिथं चांगले रस्ते बांधू आणि येणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होईल.
आपण पहिले 5 वर्ष प्रतिनिधी राहिलेले आहेत. आपण जी आताची निवडणूक आहे, आपण धनशक्तीच्या बळावर लढवत आहे का विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहे?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहोत, कारण आम्ही मागच्या पंचवार्षिकमध्ये वचननाम्याच्या माध्यमातून वचनपूर्ती केली, तीच आज आम्ही हाक आपुलकीची या वचनाचा आम्ही संकल्प घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये नक्कीच जनता आम्हाला धनशक्तीच्या विरुद्ध आम्हाला जनशक्तीच भेटणार.
जनतेला काय आवाहन करणार आपण?
जनतेला आम्ही जास्तीत जास्त भरघोस मतांनी जिथं जिथं मशाल चिन्ह, जिथं जिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह असेल ज्या ज्या प्रभागामध्ये, त्या प्रभागामध्ये आणि नगराध्यक्षासाठी सर्वांना मशाल या निशाणीवर भरघोस मतांनी त्यांना निवडून द्यावं आणि आम्हाला एक चांगलं काम करण्याची संधी द्यावी.
येत्या 2 दिवसामध्ये.